उपोषणकर्त्या महिलेचा मृत्यू, आवादा कंपनीच्या अन्यायाविरोधातील संघर्षाची भीषण परिस्थिती. केज तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेल्या महिलेचा मृत्यू ही संपूर्ण राज्याला हादरवून टाकणारी घटना घडली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीवर जबरदस्तीनं वायर ओढणाऱ्या आवादा कंपनीच्या मनमानी कारभाराविरोधात बेमुदत आंदोलन सुरू होतं. अन्यायाचा निषेध करण्यासाठी शेतकरी आणि महिलांनी तहसील कार्यालयासमोर शांततेत आंदोलन सुरू केलं होतं. मात्र याकडं प्रशासनानं केलेलं दुर्लक्ष आणि कंपनीच्या दबावाखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची भूमिका यामुळे हे आंदोलन आणखी चिघळलं. तहसीलदार यांनी हे आमच्या अखत्यारीत येत नाही असं पत्राद्वारे पल्ला झटकला आणि त्यामुळे आंदोलकांमध्ये संतापाची लाट उसळली. अखेर या अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या उपोषणकर्त्या महिलेचा मृत्यू झाला आणि संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होते. तिच्या मृत्यूमुळे एक वेगळाच प्रश्न निर्माण झाला आहे, न्याय मागायचा कुठं? शेतकऱ्यांच्या वेदनांचा, त्यांच्या आक्रोशाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. नागरिक विचारत आहेत, या शेतकऱ्यांचं दुःख कुणाला समजेल? अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना असंच मरण पत्करावं लागेल का? ही घटना केवळ एका शेतकरी महिलेच्या मृत्यूची नाही, तर ग्रामीण भागात होत असलेल्या व्यवस्थात्मक दुर्लक्षाची आणि कॉर्पोरेट अन्यायाची एक ज्वलंत साक्ष आहे. आता नागरिक आणि सामाजिक संघटना याबाबत तीव्र निषेध नोंदवत असून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली जाते. विशाल क्रांती न्यूजसाठी गोपाल भालेराव, पुणे.